इंडिकेटर लावा मॅडम. अहो, कुठे जाणार आहे सा?
पापाची बरी म्हणले मी.
आता ढगात झाले, धडाकला असतो आम्ही त्या मॅडम. हो, हो.
अरे काय?
तर आता आम्ही निघालो तीनशे रुपयाची मिसळपाव खायला वारणे आणि शर्यत हॉटेल वारणानगर इथे जाणार आहे. आणि तीनशे रुपयाला ही भली मोठी मिसळपावाची आत्ता तरी बघितली टेस्ट. आणि आता आम्ही निघालूया. चला, गोइंग टू मिसळ खाया.
जाऊया मिसळ खायला. This is our Harsha big fan. You are ready going to भली मोठी मिसळ पाव खाई. हॅलो.
वारणा नगरी are I am जाईंग Fortuner bike your मामा गोइंग. चलो. अशा आई इकडे इकडे खायला करती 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 करती.
तर भावांनो, आता आपण आलो डायरेक्ट हॉटेल शर्यत रेस्टॉरंट इथे. आता थोडे एक कॉर्नर मारला की डायरेक्ट आपण हॉटेलमध्ये जाणार आहे. त्याचा एवढा विषय नाही. आता एक कॉर्नर आलाय बघा, आता कॉर्नर जाऊ तुम्हाला.
ह्यो असा आलाय की कॉर्नर उजव्या साईडला घ्या, उजव्या साईडला.
इकडे.
हा आहे ते तिथं बघा ते आलं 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 आलं.
अरे ये पैसा वाला है.
हॉटेल हॉटेल शर्यत डाव्या बाजूला आहे बघा.
शाहरुख के बाजू को, शाहरुख के बाजू को.
दिसायला का तुम्हाला? ओके.
हॉटेल शर्यत आपल्यासाठी घेऊन आलेला आहे एक भन्नाट ऑफर. ही मिसळ थाळी आहे फक्त दीडशे रुपयाला. ह्यामध्ये पाच ते सहा लोक सहजपणे खाऊ शकतात. कधी येत आहे मग हॉटेल शर्यतची स्पेशल मिसळ?
मुझे तो जाना पड़ेगा भाई.
तर आम्ही आत्ताच आलोय, जस्ट रील्स बघितले आणि टाम दिशा आलोय.
कम दिशा आले ते.
तर आम्ही रील्स बघितली, ट्रेंडिंग रील आली आणि लगेच सयासनी फोन केला, या लवकर दीडशे रुपयाला एवढी मोठी भली मोठी थाळी लागल्या. तरी बघा की आलोच म्हणली, टाम दिशे आले. आता आम्ही वाच खाणार आहे. कसं खाणार आहे? वाईच खाणार आहे. हा, तर आम्ही आता का नाही ती ऑफर आहे का ते त्यांना विचारतो. बघा, आत त्यांना विचारतो की आधी ऑफर आहे का नाही, नाहीतर आपला पाहूया मोठा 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 यायचं की बंद बंद यायची.
तर भावानो, लवकर साहेबांच्या बंगल्यापाशी म्हणले अजून काही विमान चालू मारतं.
तर आपण आहे आता वारणा कारखान्याच्या अं, डाव्या बाजूला, तिकडे उजव्या बाजूला, इकडे डाव्या बाजू आहे. आणि त्या इकडे आता का नाही या बाजूला जर डाव्या हाताला हे हॉटेल रेस्टॉरंट शर्यत हॉटेल आहे, सॉरी सॉरी हॉटेल शर्यत रेस्टॉरंट असं नाव आहे. जरा चुकलं, जरा मिस्टेक आली, बोलण्यात जरा फरक होतो. आता आपण वाईच खायला आलोय, वाईच मग कसं खाणार ते आता व्हिडिओ आपण जाऊ.
Sir Harsha Harsha big fan sir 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 autograph sir sir आता कुठे इथे देता का autograph? Doctor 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 आयला गोडा. अरे काय नाही ती रील पाठवली. होय काय करायला म्हणजे कातडी आलेलं नाही तिथे आपलं हॉटेल रेस्टॉरंटला खतरनाक. आता मिसळ आता आत गेल्यावर कळायला कशी आहे. उडी उठाय उडी मोठी उडी मोठी थाळी थाळी वाईच खाऊन आलो.
हा काय काय बोलते ना.
तर भावांनो वाईच खायला आलेली लोक आगा तिकडे तिकडे आला तिकडे ते दोघ आहेत. बघा ते बघा ते त्यांच्या समोर विमान आहे. बघा ते दोघं आल्यात. बाहेर बाहेर बाहेर. तर आपण त्यांना वाढ वाढ काढायला <laughs> मार्गातील माझा ते.
सर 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 इकडे सर, अशा हात सर सर हे दोघं आलेले आहेत, तर ह्यातले पण घ्या. चला रजिस्टर आलेले आहेत त्यांचं आता विमानात इथं लँडिंग झाले. आता आपण आता आत ए घे की, हा, आहे परत परत.
ए नाही.
हा, हे याकडे, हे याकडे. नाही, घेऊन या. खूप मोठा स्टार आहे. Big fan sir, big fan, लय मोठा स्टार आहे सर.
बाई, आभार आहे.
चला आज जाऊया.
धर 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 धर.
चला सगळे एकदम.
कोणी केले? बंद नाही केलेलं असतं झालं. एक ऑफर चालू नव्हती तर ते मिसळ पावची आता जस्ट पडले रे. रील का रे
चेष्टा
एक काय तर जस्ट आम्ही फोन केला चालू आहे का तर चालू आहे म्हणले.
फोन लाव किती चेष्टा गेली
फोन लावला होता मी. नंबर दाखवू नाही रे काय सगळं अवघड आहे आलोय पण काय बडीशेप खावा.
चेष्टा गेली चेष्टा.
बरं असू द्या असू द्या काय असं नाही दुसरं काय तर खाऊन जाऊ आपण.
हे बघा आवड हे दाखवू नको.
तर साहेबांनी फोन केलेला आहे त्यासनी की ऑफर आहे का नाही विचारायसाठी. तर बघूया आता असले खाऊन जायचं नसले तर मग काय तर वाईज वडापाव खायचं म्हटलं जायचं. डन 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 डिस डन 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 डिस.
काय म्हणते तयार करा गेली. स्टॉप कर.
तर भावांनो, ही रील बघा, आता तीन तास अगो आता पडलेले आहे, त्यामुळे आम्ही फास्ट सर्व्हिस घेऊन फास्ट आलोय.
फर्स्ट
मिसळ पावची एवढी थाळी बघा, थाळी थाळी बघा, थाळी जाऊ की थाळी बघा, थाळी बघा.
घडले नाही.
हा हा कसं आहे बनपाव, बनपाव सिस्पॅक असते तसं बनपाव आहे तिकडं. हा खतरनाक. आपण येऊया. कशी झार एवढी मोठी थाळी, थाळी नऊ पाव, नऊ नऊ पाव, एवढी मोठी थाळी.
गाडमा होणार आहे खाऊन खाऊन. आपण जाऊ.
तर आम्ही गेले अर्धा पाऊण तास झालं शर्यत हॉटेलच्या बाहेर थांबलोय आणि त्यांनी अजून आम्हाला काय सांगितलं नाही ऑफर आहे का नाही. आम्ही काय नुसतं रील्सा बघत असतोय, गावली ऑफर की चला, पण कसे आपल्या भागात गावल्यामुळं का नाही आम्ही एकदम फास्ट आलो रील्स बघितल्या बघितल्या. त्यामुळे झाले त्यांना जरा कन्फ्युज झाले. थांबा जरा, आपण बघूया, तुम्ही लय वेळ लोड घेऊ नका, आपण मिसळ पाव खाऊन जाणार आहे, त्यामुळे एवढा विषय नाही. ते बघा खुश आहे, खुश आहे, ह्यो. झालाय मिसळ पाव खाया. तर फायनली आम्हाला आत बोलवले आणि आपण आता आत निघालोय. आता आपण डायरेक्ट आत जाणार आहे. हे बाकीचे आहेत खाली. कशाला हसायला मागे त्यांना आम्ही ऑफर विचारली, ती पहिल्यांदा आलेले म्हणजे ऑफर नाही म्हणून. बरं असं आता आपण काय खाऊन जाणार, एवढा विषय नाही.
आली
हर्षा कसा पाव पाव काय पाव, अरे पाव दिसत नाही रे, पाव दिसत नाही. दोघांच्या चष्मा काढून पाव उडा. काल गुप्त कसं मारले तसं पाव उडका काल
पाऊल काय अरे की
आता सगळं टाकायचं आपण. तर आता आपण हॉटेल शर्यत हॉटेल रेस्टॉरंटला आलेलो आहे. मिसळ पाव काय एवढी मोठी थाळी, एवढी मोठी मोठी थाळी.
तर आम्ही आता आलो खाय, दुपारचे साडेतीन वाजल्यात, किती तीन वाजून चौतीस मिनिटं झाल्यात. आणि आता पाच मिनिटात आता येणार आहे मिसळ पाव. एवढी मोठी थाळी, एवढी थाळी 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 एवढी पाच जण खाणार, पाच जण पाच जण खाणार आहे आम्ही. त्यांनी व्हिडिओ सांगितलं नाही, तुम्ही चार ते पाच लोक खाऊ शकता. तसे आम्ही एक दोन तीन चार पाच लोक घेऊन आलोय मी आणि आपण आता खाणार आहे. तर तुम्ही पण इथं या आणि हॉटेल शर्यत रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ऑफर लावले त्यांनी. तर आम्ही खातो वाईच वाईच खातो वाईच.
भावानं फायनली मावशी पावभाजी थाळी सजवत आहेत, त्या हळूच आता घेऊन येणार आहेत. काय नाही नाही, मिसळ पाव, मिसळ पावची थाळी आता येत आहे. कशा हाताने बघा, चेष्टा करायला माझी. तर भावानो फायनली मिसळ पावची थाळी आलेली आहे.
शाही
केवढी मोठी बघा थाळी.
शाही थाळी आहे का? विषय कसा आहे थाळीचा?
पाऊस देणार नाही. पाऊस देणार नाही.
का लागलाय बाबा?
पाऊस देत नाही आपला. सायाला पाऊस देत नाही.
अ, चार बघ, चार बघ, इकडे बघ की.
हरायला
आली का? आली का? ऑफर प्रमाणे थाळी आल्या का?
सोड करूया. हो जमल.
हो का? हो का? जमल काय?
लगेच कुठे?
सजेशन द्या नाही एक पाव कशी आमटी घ्यायची.
बोल की आता वाटणी झाली.
कोणाला काय सगळं आलाय आणि तू लिंबू टाकला यात मला लिंबू पाहिजे आणि टोप या वाटीमध्ये याच्यात सोलकढी घ्यायची. एकदम क्वालिटी खतरनाक आहे. कांदा लिंबू दही बी सगळा विषय. आता वाईट काय ना, आता लय खाय आलोया. आलतो वाईट खाया, आता लय खाऊन जाणार आहे. पाव पाव हो का? सोलकढी बाबा. बरं.
अरे मला ते
त्यामुळे त्यानं का नाही असा भात घेतला वाटला, जवळ जाऊन बघितलं की तो त्यानं पाव का असा उडून ठेवला, पण उडून ठेवला. हो वाघ त्याचा ध्यान नसता वाघ जेवाया म्हणला.
शंभर टक्के जेवाया.
बाई बाई वाईट खायला तो.
मला सांगते सांगते आला आला पवाला.
हा वडा वडा ए त्याच्या बायला नाही बायला घेऊ दे. वड वड.
दोन पावात जाम झाले, सपना झाले अजून बघा की.
आम्ही तीन तीन खाल्ले.
बाहेर आम्ही पाच पाच सहा सहा पाव खातोय, तर दोन पाव.
एक काम करा, घरला घेऊन जाऊया का आपण एक?
हा हा जाऊया की. हा सर, पर्सनल सेवा.
टाक टाक नुसतं वाढ. तर अशा तऱ्हेने आम्ही यांची मिसळपावची थाळी भक्कम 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 पाक संपली आणि अजून एकटाच खायला हे बघा, हातून आल्या वाट भरून
बंडाईशे.
भांडायचे मस्तवाने.
अशा रीतीने आपलं पाठ जाम झाले. दोन पाव खाल्ल्यात पण टॉपचा विषय झालेला आहे आणि एक नंबर मिसळ पाव थाळी आहे. तर तुम्ही पण अवश्य भेट द्या हॉटेल शर्यत रेस्टॉरंट. याला लागते, एकदा खायला लागते. ऑफर चालू आहे तर लवकर या.
सध्या कानातलं दूर निघाला माझ्या.
चालू चालू आहे बाळदी जाऊन दूर संगीत हर्ष बघा. अजून ते पाणी प्यालाय, मी पण नाही प्याला अजून. किती झालं?
विषय आता स्कीम बघितलीच नसती.
आम्ही आलतो, तुम्ही बी अवश्य भेट द्या हॉटेल शर्यत रेस्टॉरंट.
त्यांना बोला, हिने पण बोलवलं या.
त्यांच्याकडे
अरे दिसतंय की सगळ्यांना घेतले.
बाहेर
तुला कसं वाटलं रे? एक नंबर आहे मिसळ खायला या. तुला कसं वाटलं?
एक नंबर आहे आणि तुम्ही अवश्य भेट द्या हॉटेल शर्यत रेस्टॉरंट वारणानगर.
हो, तुला कसं वाटलं? एक नंबर. हो, तुला काय शे
आणि दोन पाव आम्ही पाच पाच वाजता पाव खातो, दोन पावात गच झालोया. काय होतो लागा, दोनच पाव खाल्ल्यात पण गच विषय टॉपचा झालाय. वायच खायला आलतो पण लेच खाऊन निघालोय असं झालंय.
खाला नाही ना.
त्यांना
आपलं हॉटेल वारणानगरवरती एक वेळ अवश्य भेट द्या.
Okay, thank you.
धन्यवाद. याला ते
यायला लागतंय. टपतोय हो.
तर भावानो आता आपण आलतो तर स्पेशल यांची कशाची मिसळ पावची थाळी खायला. थाळी खाल्ल्या, नाकातनं शिंपूर जा असली खतरनाक लागला नाही टॉप दिवशी. पाच जण आम्ही गेली, तेवढ्या थाळीत पाच जण खाल्ल्यात पोट भरून, तरी बी शिल्लक राहिले. कशा तुम्ही लवकर या आणि हॉटेल शर्यत रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. हा खतरनाक आहे, याला लागते खायला लागते.
तीनशे रुपये.
आपण भेटू आता पुढल्या व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.